कसं काय आणि राम राम पाहुणा मंडळी, उद्या आहे अक्षय तृतीया आणि बरेचदा सणांना पुरणपोळी करून आपल्याला कंटाळा येतो, सोबत हेक्टिकही वाटते. त्यावेळेला अशा सोजी रव्याच्या किंवा आपण त्याला लापशी सुद्धा म्हणतो अशा झटपट होणाऱ्या पोळ्या तयार करू शकतो, खायला उत्तम व हेल्दी सुद्धा. चला तर पाहूयात, let's start. सर्वात आधी पोळ्यांसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठात चमचा हळद, मीठ व तेल टाकून पीठ चांगले मिसळून मळायचं. पीठ थोडेसे घट्टच मळायचं आहे, चपातीसारखं शक्यतो मऊ मळायचं नाही. त्यानंतर न तेलाचं आवरण लावून भिजवत ठेवायचं अर्ध्या तासासाठी. आता पाहूयात आतील सारण किंवा पुरण कसं करायचं. सोजी रवा घ्यायचा आहे, इथे मी वाटीच्या प्रमाणात सांगते, म्हणजे जवळपास ह्यामध्ये तुमच्या आठ ते दहा पोळ्या होऊन जातात. वाटीभर रवा तुपात भाजून घ्यायचा आहे, जास्त वेळ रवा भाजत बसायचा नाही आहे आपल्याला. त्यानंतर तो बाजूला काढायचा. सुरुवातीला मी वाटीच्या दुप्पट पाणी इथं घेतलं होतं, त्याला उकळी आणायची. अगदी लापशी करतो तशीच प्रोसिजर आहे. उकळलेल्या पाण्यात वाटीभर गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी इलायची सुद्धा मिक्स करायची. तुम्ही गोडानुसार गूळ कमी जास्त सुद्धा करू शकता. त्यानंतर गूळ एकदा पाण्यात मिसळला की त्यानंतर तो रवा शिजवायला ठेवायचा. अगदी मऊ होईपर्यंत आपला रवा शिजवून घ्यायचा आहे. जवळपास मी चार पट पाणी त्यामध्ये टाकून घेतलं होतं, थोडं थोडंसं लागेल असं पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. रवा शिजला की पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट आपल्याला तो थंड करायला ठेवायचा आहे. थंड झाला की त्याचा गोळा करून पाहायचा, घट्ट असला पाहिजे, थोडाही त्यामध्ये मॉइश्चर नसलं पाहिजे, नाहीतर आपल्या पोळ्या फुटून जातात. तर घट्ट असा गोळा त्याचा तयार होत असेल तर तुमचं सारण एकदम परफेक्ट झालं असं समजायचं. त्यानंतर न पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी आपल्याला पुरणपोळीला मध्ये आपण सारण भरतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे सारण त्यामध्ये स्टफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर न हलक्या हाताने सगळीकडे दाब द्यायचा, म्हणजे सारण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जाईल. हलक्या हाताने गव्हाचं पीठ लावूनच आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशा आपल्याला मंद आचेवर तुपात ह्या पोळ्या भाजून घ्यायच्या. छान लागतात, मस्त लागतात. मी इथं आमरस सुद्धा केला होता, तुम्ही आमरस सोबत खाऊ शकता किंवा दुधासोबतही या पोळ्या करू खाऊ शकता किंवा आपण बटाटा भाजी वगैरे करतो त्यासोबतही तुम्ही खाऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching.